फॉर्ममध्ये. बघा मित्रांनो, कशा आहेत आपल्या गावरान कोंबड्या पहा. आणि आपल्याकडे बदक पण आहेत मित्रांनो. हे पहा बदक कसे आहेत मित्रांनो, सांगा कमेंटमध्ये. बदक कोणत्या जातीचे बदक असतील मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. बघा आता त्याच्यातले एका पिल्ल्याने आपल्याला आजपासून त्याचे एक अंड भेटले बघा. आता कोणी दिलंय काय माहीत नाही, पण इतक्यापैकी पण एक अंड मिळालंय बदकाचं. आता सुरुवात झाली आहे अंड्याची. बघा कसे दिसत आहेत मित्रांनो. बघा हे बघा, कोंबड्यामध्ये असल्यामुळे यांना आणि इचूक काटा काही असेल, साप असेल, त्याच्यापासून हे रक्षण करतात कोंबड्याचं. काही पण खातात हे आणि दिसायलाही सुंदर असतात. बघा एका लाईनमध्ये कसे चालतात ते, सगळेजण एक सोबतच चालतात. त्यांना काही जर नवीन माणूस दिसला, काही जर फार्ममध्ये आलं तर जास्त आरडा करतात लगेच. काही यांना संकट वाटलं सगळ्यात जास्त आरडा करतात हे. बघा कसे एका लाईनने पळतात मित्रांनो. काय वाटते तुम्हाला, चांगले आहेत का आपले बदक सांगा. प्युअर गावरान देशी बदक आहेत, अपग्रेड बदक नाहीत आपल्यापाशी. या स्वतः आपण अंडे आणून पिल्ले काढलेले आहेत मित्रांनो या बदकचे. आपल्या कोंबडी खाली पिल्लं काढून हे आता बदक सुद्धा अंडे द्यायला लागलेत आपल्यापाशी. बघा मित्रांनो, एक 3-4 महिन्यात, 4 महिन्याचे बदक आहे आपले. 4 महिने झालेत, काही बारीक आहेत अजून. दुसरे आहे लॉट, हा एक लॉट आहे आणि अजून दुसरा लॉट आहे. हे पहा आपले चिनी कोंबड्या कशा दिसत आहेत मित्रांनो. बघा या चिनी चिनी कोंबड्या पण खूप आवाज करतात. त्यांना जर काही दिसलं तर नवीन साप बीप खातात छोटा मोठा. कोंबड्या आहेत ह्या, पहा कशा बसल्यात आतमध्ये. अशा प्रकारे यांना बसायला आपण बांबूचं बनवलेलं आहे मित्रांनो आतमध्ये.
कसा वाटला तुम्हाला आपला फॉर्म मित्रांनो? एकदम साध्या पद्धतीने बनवलेला आहे. हे पहा, वरी जे बाजरीचं कुटार टाकलेलं आहे वरी आणि बांबू आणि बाजरीच्या कुटाड्याच्या सहाय्याने वरून आणि त्याच्यावर ताडपत्री टाकलेली आहे मित्रांनो. काय बाजूनी कंपाऊंडला तार आहे, त्याच्यात ॲडजस्ट करून आपण हे बनवलेलं आहे. हे हे मध्ये त्यांना खाण्यासाठी भांडे आणि हे पाणी पिण्यासाठी आहे आणि हे मोकळंच असतं मित्रांनो. आणि हे आपले पूर्ण कंपाऊंडच्या आतमध्ये आहे. हे छोटंसं शेड बनवलं आहे आपण, पण आता ते त्याच्यामध्ये बसत नाही आहेत मित्रांनो. इथं पण आपण बनवलं होतं, पण हे पावसाने खराब झालं. आता इथं थोडं पत्रेच टाकायचे आहेत त्या साईडला. उन्हाळ्यातच काम आले ते. इथं सावली थोडी, तशी हे झाडाची सावली असते मित्रांनो. हे झाड असल्यामुळे इथं हमेशा सावलीच असते. पहा मित्रांनो, आता आपण बघू तर त्यांना अंडे देण्यासाठी आपण बघू. एक कोंबडी बसलेली आहे बघा, अंडे देण्यासाठीच बसलेली ती. त्या डब्यामध्ये कोंबडी बसलेली आहे, ते अंडा देण्यासाठीच बसलेली आहे. बघू आपण तिथे अंडा आहे का कसं आज. हे पहा, आता आपण आलोत म्हणून सगळ्या कोंबड्या बाहेर निघल्या आहेत. हे बाहेर चालल्यात. हे आता सगळ्या बाहेर चालल्यात आपण आतमध्ये आल्यामुळे. आणि ही जवळपास कोंबडी अंडा देण्यासाठीच बसली असावी माझ्या हिशोबाने. बघू आपण, आता डब्यामध्ये बसलेली आहे मित्रांनो. बघू आता आपण हिने अंडा दिला आहे का कसं, पण थोडी वेळ बसून देऊ. माझ्या हिशोबाने अंडा दिलं नाही असून त्यांनी देईल थोड्या वेळाने अंड. पुन्हा दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे आता बसलेली आहे, अंडे देण्यासाठी बसलेली आहे असं वाटतं, हलत नाही आहे. सगळ्या बाहेर निघल्या आता इथल्या कोंबड्या. हे पहा, चिनी कोंबड्या, हे छोट्या कोंबड्या अजून तयार होत आहेत, आपले मोठ्याले होत आहेत, पिल्ले काढून सोडलेले. सर्व मिक्स आहे मित्रांनो याच्यामध्ये. हे पहा, प्युअर देशी आहे, गावरान कोंबड्या आहेत आपल्यापाशी, पूर्ण देशी गावरान कोंबड्या आणि देशी गावरान बदक आहेत. देशी चिनी आहे आपली, देशी नाही पण चिनी, ते चिनी म्हणायचं, पण ते ओरिजिनल आपण अंडे आणून पिल्ले काढलेली मित्रांनो. हे याच्यात एकही असं आपण एकही कोंबडी विकत आणलेली नाही मित्रांनो. सर्व आपल्या घरचाच इथं प्रोडक्शन. हे पहा, याच्या खाली पण बसत आहे सध्या.
कोंबड्या खाण्याचं काम सुरू आहे, यांचं जेवण चालूच आहे माझं. काही टाका खातायत. हे पहा बदक, मेन बदक डॉन. कसा कलर दिसतोय मित्रांनो, एक नंबर कलर आहे बघा. आता कसा बदक दिसतोय बघा, सुंदर बदक. कोंबड्या पाणी पित आहेत. त्यांना असे भांडे ठेवले आहेत आपण, 5-5 लिटरचे भांडे ठेवले आहेत मित्रांनो बाहेर. प्युअर देशी कोंबड्या आहेत मित्रांनो ह्या आपल्या. बघा बघा भांडणं बघा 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 बघा, फाईट लागली यांची. हे झंपाडा चक्कडा झंपाडा चक्कडा झंपाडा चक्कडा, कसा पिसारा फुलून भांडण आहेत त्यांचे. हे मागं पळत त्याच्या. हे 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 कोंबडा पळाला, कोंबडा पळाला कोंबडीला घेऊन. कोंबडी पण काही कमी नसते मित्रांनो. कोंबडीने कोंबडा पळवला. हे बघा, हे बघा, हे बघा, तिच्या मागं आता लागलंय पुन्हा डबल. झंप चुका झंप चुका. कसा भाग देतोय मित्रांनो कोंबडा. कशी मांडणी आहे बघा याची, एक नंबर दिसतोय गावरान कोंबडा. कसा कलर, त्याच्या अंगावरची नक्षी बघा मित्रांनो कशी दिसतंय, बारीक चमकदार. कसा आवाज देतोय, कॉक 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 करतोय सध्या. मारोडे भांडणं करायला कोणी भेटना का याला. अशा प्रकारे हा आपला फॉर्म आहे मित्रांनो. आज गावाकडे आलो होतो. तसं आपण येत असतो, काम नसलं की आपली गाडी खाली वर भराई, सुट्टी असली आज गाडी भरायची जाऊन आता, तोपर्यंत एकदा राऊंड मारण्यासाठी आलतो. ज्यावेळेस पण काम नसतं तेव्हा आपण इथं येत असतो.
पूर्ण शेतामध्ये आहे हा फार्म आणि शेतामध्येच राहायला असल्यामुळे सगळी सोय लागते मित्रांनो याची. मग सांगा कमेंटमध्ये कसं आहे आपला गावरान कोंबड्याचा फार्म आणि कुणाला पिल्ले पाहिजे असतील प्युअर गावरान देशीचे तर आपल्याकडे मिळतील मित्रांनो. आता बदकाचे पण पिल्ले आपल्याकडे सुरू झालेत, पण आपण बदक मोठाले करून विकतो, पिल्ले नाही देत. कोणाला जर पाहिजे असतील तर कमेंटमध्ये मेसेज करा, फोन नंबर टाकतो, फोनवर कॉल करा. चला मित्रांनो, धन्यवाद.